नमस्कार, मी नायगाव तालुक्यातून, माझे नाव आहे Madhav Chintale, टाकळी तमा या गावून आहे. आज या ठिकाणी आमच्या नांदेड जिल्ह्याच्या वतीने आत्मा विभागाकडून सेंद्रिय शेती आणि जी जुनं ते सोनं जे आपण म्हणतोय ती शेती करण्याचं प्रशिक्षण आज आमच्या शेतकऱ्यावर आलेलं आहे. कारण की ह्या सगळ्या काही केमिकल केमिकल युगात सगळं काही पेस्टिसाईड मारून मारून आपल्या आरोग्याची असेल, आपल्या येणाऱ्या पिढ्यांची असेल, तर आपलं जे आयुष्य जे आहे ते आयुष्यमान कमी कर करण्याचा हा मागल्या एक शंभर वर्षामध्ये जे कार्यकाळामध्ये जे चाललंय आणि जे जुनं ते सोनं जे नैसर्गिक पद्धतीनं होतं ते आपण न खाता पूर्ण पेस्टिसाईड खाऊन जी नैसर्गिक शेतीची वाट लावली आणि आता अक्षरशः नैसर्गिक शेतीकडे वळा ही केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, कृषी विभाग असेल या माध्यमातून सांगण्यात येते. आणि हे का करावं हे आपण जर आपल्या घरातल्या कुटुंबाकडे जर बघितलं तर आपल्या कुटुंबाकडे मध्ये आपल्या वातीचा वाताचा प्रॉब्लेम असेल, ऍसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर शुगरचा प्रॉब्लेम असेल आणि अनेक कुटुंबामध्ये कॅन्सर सारख्या दुर्गम आजाराचा देखील प्रभाव मोठ्या प्रमाणात आपल्या इकडे जाणू लागलेला आहे. आणि जर या असंच जर आपण केमिकल युक्त जर शेती जर करत जर गेलो तर भविष्यामध्ये आपलं आयुष्यमान, आपला आजोबा जे एकशे दहा वर्षे शंभर वर्षे जगत होते ते आपण येणाऱ्या काळामध्ये चाळीस वर्षे तीस वर्षे, आज आपण बघतोय तर लहान लहान मुलांना देखील कॅन्सर सारखे रोग रोग जडायला लागलेत. याचं मुख्य कारण जर म्हटलं तर आपण जे फळभाज्या खातोय किंवा आपण जे धान्य खातोय ते पूर्ण हा विषारी खातोय. ते विषामधून मुक्त जर व्हायचं असेल तर आपल्याला जी जुनी पद्धत होती, जे वाडवडिलांनी परंपरागत मागल्या हजारो वर्षापासून आपलं कुटुंब शेतीवर जगवलं आणि तीच शेती आपण आज फायद्याची नसून घाट्याची म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, भारतात म्हणा, शेतीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन जो बदलला आहे तो दृष्टिकोन जर आपल्याला पूर्णतः पुन्हा शेती जर एक नंबरवर जर आणायची असेल तर आपलं आयुष्यमान वाढवण्यासाठी आपल्यासाठी स्वतःसाठी शेती नैसर्गिक करणं गरजेचं आहे. मी एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.